लहानपणी आई वडील वारले, घरामध्ये कामधामामध्ये मन नव्हतं, भगवत भक्ती साधना, ध्यान चिंतन उपासना पूजा अर्चा हे सुरू असायचं. घरच्यांना वाटलं की हा काही कामधंदा करत नाही, एकदाच लग्न लावून टाकू म्हणजे जबाबदारी अंगावर पडल्यास तरी करेल. ते करून बघितलं तरी काही फरक पडला नाही. असं म्हणतात त्यांची जी भावाची पत्नी होती त्यांना सारखं असं टोचून बोलायची, टोचून बोलायची, काही काम करत नाही, काही धंदा करत नाही, घरामध्ये बसून राहतो, आपलं नामस्मरण करीत बसतो, भक्ती साधना करीत बसतो. आपले हे ऐकून घ्यायचे, मनावर काही घ्यायचंच नाही, नाही कान ते ठाई. पण एक दिवस असं झालं की आपला त्रास घरच्यांना होतो हे लक्षात आलं आणि मग ठरवलं की आजपासून आपल्या घरात आपण राहायचं नाही. कोणालाही न सांगता एका दिवशी घर सोडलं. सगळे पत्नी, मुलं, बाळ जे काही आहे, भाऊ, सगळ्यांना सोडलं. अरण्यामध्ये जाऊन एक शिवालय होतं, त्या ठिकाणी जाऊन भगवान शंकराची उपासना, पूजा अर्चा, साधना, तपश्चर्या करायचे. आता अरण्यात जेवण भोजन कसलं आलंय काय, मग त्या ठिकाणी तपश्चर्या करीत असताना वर्णन असं केलंय, जवळजवळ त्यांनी 10-11 दिवस अन्नाचा कण घेतला नाही, पाणी पिलं नाही, भोजन जेवण केलं नाही, काहीच नाही. भगवान शंकर त्या ठिकाणी एका वृद्ध माणसाचं रूप घेऊन प्रगट झाले आणि म्हणू लागले, कशासाठी उपासना करतोयस तू, तुझ्या भक्तीचं कारण काय आहे, तुला काय पाहिजे सांग. नरसिंह मेहतांनी सांगितलं, मला भगवान श्रीकृष्णाचं युगुल दर्शन घ्यायचं आहे, राधा मैया सोबत असलेलं जे परमात्म्याचं रूप आहे ते मला पाहायचं आहे. आणि मग भगवान शंकराने सांगितलं, चल माझ्या बरोबर. घेऊन गेले कुठं, वृंदावनला. आणि वृंदावनामध्ये गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी रासक्रीडा त्या यमुनेच्या वाळवंटावर झाली त्या वाळवंटामध्ये नेलं आणि तिथं जाऊन दाखवलं, बघ परमात्मा रासक्रीडा करतायत. साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा राधा मैया बरोबर रासक्रीडा करतायत आणि तिथं सर्व गोपिका आहेत. हे सर्व दिव्य दर्शन घडवलं नरसिंह मेहतांना. आणि नरसिंह मेहता त्या ठिकाणी त्या दर्शनामध्ये एवढे तल्लीन झाले, एवढे तल्लीन झाले. रात्रीचे वेळ होते, कंदील लावला होता जवळ, त्या कंदिलावर हात पडला, जळून गेला, पत्ता नाही. ते दिव्य दर्शन बघत बघत मन तिथं रमून गेलं आणि इकडं कंदिलावर हात पडलेला भाजून गेला, पूर्ण जळून गेला हात, वृत्तीवरच नाही.
शेवटी देवाला यावं लागलं. भगवान कृष्ण तिथं आले आणि भगवंताने त्या हाताला स्पर्श केला. जसा पहिला हात होता तसा पुन्हा हात झाला. देवाची कृपा झाली. आता तर देवाचं दर्शनही झालं. एवढी भक्ती घडलेली, साधना घडलेली, दिव्य दर्शन घडलेलं. सारखं कृष्ण चिंतन, सारखं कृष्ण चिंतन, सारखं चिंतन, दुसरं काही विचारच नाही. भगवान शंकराच्या सोबत आपल्या मूळ ठिकाणी येऊन राहू लागले. एक दिवस असं घडलं, नरसिंह मेहतांच्या चरित्रातील दुसरी एक दिव्य घटना जी प्रसिद्ध आहे. काही संत त्या गावामध्ये आले की जिथं हे राहत होते. आता हे म्हणजे काय, काम क्रिया करणं नव्हतंच, तुकोबारायासारखं जीवन होतं नरसिंह मेहतांचं. काही पैसे कमवणं नाही, काय नाही, काय नाही. आम्ही सदैव सुडके अशा प्रकारचं जीवन त्यांचं. आणि त्या गावामध्ये एकदा संत महात्मे तीर्थयात्रा करत करत आले, लोकांना विचारू लागले, म्हणे या गावामध्ये कोणी महाजन आहे का, कोणी सेठ सावकार वगैरे आहे का? म्हणे कशासाठी? आमच्याकडं काही पैसे आहेत, ते पैसे त्यांना द्यायचे, त्यांच्याकडून हुंडे घ्यायचे आणि आम्ही वृंदावनला जाणार आहेत, त्यांच्या परिचयाचं तिथं जर कोणी असेल तर ते पैसे आम्ही ती हुंडी त्यांना दाखवून तिथं घेतो. पूर्वीच्या काळातली ही बँक पद्धती असायची या प्रकारची. हे पैसे इथं गुंतवायचे आणि यांनी चेक पाठवल्यासारखं ते हुंडी बरोबर द्यायची, ते चेक घेऊन तिथं गेलं की त्या बँकेतून पैसे काढायचे. म्हणजे वृंदावनामध्ये आम्ही जाऊन हे पैसे घेऊ, रस्त्याने जायचंय, तीर्थयात्रा करायची, चोर डाकू असतात, आमच्याकडून हे पैसे घेतील, लुबाडतील, त्यापेक्षा आमची इच्छा आहे की हे पैसे काय करावेत, इथल्या कोण्यातरी सावकारानं घ्यावेत, आमच्याकडे जे आहेत ते त्यांनी आम्हाला हुंडी लिहून द्यावी आणि मग आम्ही तिथं जाऊन ही हुंडी देऊन ते पैसे आमचे आम्ही वृंदावनामध्ये परत घेतो. आता लोक जे असतात ते मुद्दामच छळ करतात संताचा, साधूचा. पण त्यांनी ठरवलं, आपल्या आमच्या गावात एक फार मोठा सावकार आहे म्हणे, फार मोठा श्रीमंत आहे, कोण? नरसिंह मेहता, त्यांच्याकडे जा. आता मुद्दाम त्रास द्यायचा, छळ करायचा म्हणून लोकांनी पाठवलं, यांना माहिती होतं यांच्याकडे काय नाही. म्हणजे कुठे घर सांगितलं, सगळे साधू संत त्या ठिकाणी आले. नरसिंह मेहता महाराजांनी बघितल्याबरोबर धावत गेले, माझ्या घरी संत आले. घाली संताशी आसने, पूजा करी काया वाचा मने.
साष्टांग दंडवत त्या ठिकाणी घातला नरसिंह मेहतांना, आपलं नरसिंह मेहता यांनी संतांना बसवलं, या बसा, स्वागत केलं, वंदना केले, चरण प्रक्षाळन केलं, आनंद वाटला. संत घरी आले, सेवा करायला लागले. सांगा मी आपली काय सेवा करू? वारकऱ्यांनी सांगितलं, दुसरं काय नाही म्हणे, आम्हाला इच्छा एवढीच आहे, आमच्याकडे 700 रुपये आहेत, एवढे पैसे घ्या आणि तुम्ही काय करा, तुमचा कोणी जो ओळखीचा सावकार वगैरे असेल त्याच्या नावे तुम्ही आम्हाला हुंडी द्या, वृंदावनाला आम्ही चाललोय, तिथं जाऊन आम्ही हे पैसे त्यांच्याकडून घेतो. नरसिंह मेहतांनी सांगितलं, आमच्याकडे कुठून एवढे पैसे आले? अगोदर ते मान्य करायला तयारच नाही, संत ऐकायला तयार नाही. संतांनी सांगितलं, असं खोटं बोलू नका, सगळ्या गावानं सांगितलंय आम्हाला तुम्ही फार श्रीमंत आहे आणि तुम्ही आमची ही इच्छा पूर्ण करू शकता, नाही म्हणूच नका. संत एवढा आग्रह संत करतायत, नाविलाज झाला आणि त्यांनी दिली हुंडी त्या ठिकाणी, लिहून दिलं, पाठवलं. काय, वृंदावनामध्ये आमच्या परिचयाचे एक सेठ आहेत म्हणे. कोण सेठ आहे? सावल शहा. उगं मनात आलं नाव दिलं लिहून, सावल शहा यांच्याकडून तुम्ही पैसे घ्या. ती घेतली हुंडी, निघाले. 700 रुपये दिले नरसिंह मेहतांना, 700 रुपये घेतले त्यांनी. ते सगळे साधू निघून गेले वृंदावनाच्या दिशेने. इकडे हे वृंदावनामध्ये पोहोचले. आता या 700 रुपयाचं यांनी काय केलं, भंडाराच घातला. तुकोबारायासारखं चरित्र आहे महाराज नरसिंह मेहतांचं. भंडारा घातला त्या पैशांचं, अन्न धान्य तेल वगैरे विकत आणलं, सगळे गोड धोड अशा प्रकारचं जेवण बनवलं, सगळ्या गावाला जेवायला बोलवलं, म्हणे या जेवायला, आमच्याकडे आज भंडारा आहे, पंगत आहे. सर्व पैशाचं त्या ठिकाणी किराणा दुकानातून अन्नधान्य वगैरे आणलं, स्वयंपाक बनवला, पंक्ती बसवल्या आणि दक्षिणे सकट जेवण, भंडारा, सगळं गाव जेवण करून गेलं. स्वयंपाक पूर्ण संपला. इकडे हे वृंदावनात आहेत बरं, गल्लोगल्लीमध्ये फिरतायत, विचारतायत लोकांना, सावलशाह सेठ कोण आहेत, त्यांचं घर कुठे आहे? लोक म्हणायचे इथं कोणी नाही सावलशाह. अख्खं वृंदावन फिरलं, सापडले नाही. मनात विचार यायला लागला, आपल्याला फसवलं तर नाही नरसिंह मेहतांनी, खोटं तर बोलले नाही, आपले पैसे तर घेऊन टाकले, आता काय करायचं?
आणि इकडेही भंडारा सुरू आहे, पंगत सुरू आहे. सर्व अन्नधान्य संपलं, भोजन संपलं आणि एक वृद्ध मनुष्य त्या ठिकाणी जेवायला लागला सगळं झाल्यावर. आणि महाराजांना म्हणाला, महाराज भूक लागली, आम्हाला काहीतरी खाण्यासाठी द्या, जेवायला द्या, तुमचा प्रसाद द्या. नरसिंह मेहतांनी प्रत्येक भांडं उघडून बघायचं, सगळं संपून गेले, आता काही शिल्लक नाही, एक कण सुद्धा नाही. पत्नीकडे गेले, म्हणे आहे का काही आपल्या घरात, काही आहे का? साधू महाराज आले जेवण करण्यासाठी. तिनं बघितलं, थोडंसं पीठ सापडलं, थोडं पीठ होतं उरलेलं. त्या पिठाची रोटी बनवली, थोडीशी भाजी होती ती बनवली आणि त्या साधूला जेवायला दिलं. त्या वृद्ध अवस्थेतल्या त्या साधू पुरुषाने जसं ते भोजन केलं, परमात्मा बाके बिहारी इकडं प्रकटच झाले. देवावर ऋण झालं ना आता. आणि ते जे साधू लोक ज्या ठिकाणी बसलेले आहेत विचार करीत, सावल शाह कुठे असतील म्हणून स्वतःहून तिथं गेलं परमात्मा आणि सांगतायत, तुम्ही सावल शाह सेठला शोध घेताय का? मीच आहे म्हटले, तो मीच आहे, माझ्याकडेच पाठवले तुम्हाला नरसिंह मेहतांनी. हा म्हणले, तुम्ही कुठं होते इतका वेळ, अख्खं गाव शोधलं तुम्हाला. देवाने सांगितलं, मी गावात नसतोच म्हणे, मी जिथं नाही तिथं शोध घेऊन सापडत नाहीच, मी गावात नाहीच आहे. मग मी राहतो मंदिरात पण सापडतो एकांतात. राहतो मंदिरात, सापडतो एकांतात. जाऊ दे म्हणले, काही का असेना. दाखवली ती हुंडी वारका साधूंनी त्या आणि म्हटले आमचे 700 रुपये द्या. भगवंताने महाराज साक्षात ते 700 रुपये दिले हातामध्ये आणि वारकऱ्यांना सांगितलं, म्हणे अशी हुंडी घेऊन ये जा जरा, आमच्याकडे काही कमी नाही पैशाला. नरसिंह मेहतांच्या नावाने अशी हुंडी घेऊन येत जा, प्रत्येक महिन्याला जरी आले तरी तुमची हजारो रुपयाची हुंडी मी देऊ शकतो, आमच्याकडे भरपूर पैसे आहेत.
भरली हुंडी नरसिंह मेहत्याची,
भरियली हुंडी नरसिंह मेहत्याची, धनाजी चाट्याची शेत.
धनाजी चाट्याची शेती. शेती.
हे सर्व साधू लोक गेलेत नरसिंह मेहतांकडे. आता यांनी बघितलं, घाबरायला लागले मनातून, आपण तर भंडारा देऊन टाकला, पैसे नाही आता. आणि हे साधू लोक येऊन जर मग भांडायला लागले आपल्याला की तुम्ही पाठवलं वृंदावनला, कोणी भेटलं नाही, काय करायचं, हे घाबरलेले. आणि त्या ठिकाणी ते वारकरी आले सगळे तीर्थयात्रा करत करत साधू आल्याबरोबर साष्टांग दंडवत घालतायत, महाराज धन्य हो, धन्य हो.
आपल्या परिचयाचे असणारे सेठ सावकार फार श्रीमंत आहेत, काय पैसे आहे त्यांच्याकडं, काय श्रीमंत आहे, काय त्यांचं बोलणं गोड आहे, काय दिसायला सुंदर आहे, असं वर्णन करतायत. यांना आश्चर्य वाटलं, असं कसं काय घडलं, कोण सावल शहान कोण सेठ मलाच माहिती नाही, उगा नाव लिहून दिलेलं चिठ्ठीवर. तिकडून भगवंताने चिठ्ठी पाठवलेली दाखवली यांना. ते चिठ्ठीवर लिहिलं होतं, नरसिंह मेहतांना पत्र दिलं होतं, भगवंताने लिहिलेलं पत्र आहे, चिठ्ठी पाठवली. काय अशी हुंडे आमच्यासाठी नेहमी पाठविणे, आपला सावल शहा शेठ, आमच्याकडे भरपूर पैसे आहेत, असे वारकरी, असे साधू, कोणी संत आमच्याकडे पाठवीत जा, अशी हुंडी पाठवत जा. बघितलं ते पत्र बघितलं, नेत्रातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या, कळालं कोण आहे. असे नरसिंह मेहता भगवंताची भक्ती केली, परमात्मा स्वरूपाला प्राप्त करून घेतला. संतांनी सांगितलं हे जे नरसिंह मेहता आहेत ते हे मुचकुंद राजाचेच अवतार आहेत, कारण भगवंताच्या आशीर्वादानेच हे संत म्हणून जन्माला आले असं याचं वर्णन केलेलं आहे. <clears throat> आता पुढच्या वेळेस काय झालं, जरासंधाने आक्रमण केलं, बलरामजी आणि कृष्ण परमात्मा मथुरेच्या बाहेर निघाले. 18वी वेळेस आहे. आज कृष्ण परमात्मा म्हणू लागले दाऊ भैयाला, दाऊ भैया 17 वेळेस होऊन गेला, आता 18व्या वेळेस आपल्या पाठीमागं आलाय हा सेना घेऊन, असं किती वेळेस करायचं? आपल्या मथुरेतील लोकांना सुखानं जगू द्यायचं की नाही? किती सेना असेल, सेनापती असतील, मथुरेतले लोक असतील, या युद्धामुळं त्रस्त होत आहेत. आपण काय करू म्हणे, आज पळून जाऊ चला. आणि पळून कसं काय जायचं? दाऊ भैया म्हटले अरे आपल्याला रणछोड म्हणतील. देवानं सांगितलं म्हणू द्या ना, आणखी एखादे नाव त्या ठिकाणी जमा होईल आमचं. आतापर्यंत आम्हाला माखनचोर म्हणतात, क्षीरचोर म्हणतात, आता रणछोड म्हणतील, आणखी एक नाव आणखी जमा होईल. देव म्हटले आपण आज पळून जायचं, आज युद्ध नाही करायचं. युद्धामध्ये आले आणि परमात्मा पळून जायला लागले दोघंही. जरासंधाने बघितलं सगळं सैन्याला घेऊन पाठीमागं धावतोय. आता हा योगी जपी तपी संन्याशाला न सापडणारा जरासंधाला सापडत असतो का? पळायला लागले देव. प्रवर्षण नावाच्या पर्वतावर गेले. पर्वतावर गेल्याच्या नंतर हे दोघंही बलराम आणि कृष्ण, जरासंधाने त्या संपूर्ण पर्वतालाच वेढा दिला.
सैन्यासकट. आणि काय केलं, पर्वत पेटवून दिला. खाली आले पळून तर आपण मारणार, नाही आले तर जळून भस्म होतील, म्हणून पर्वतच पेटवून दिला. सर्व पर्वत जळायला लागला. भगवंताने तिथून पर्वताहून दोघांनी उडी मारली समुद्रामध्ये. समुद्रामध्ये उडी मारली. भगवंताने अगोदरच द्वारकेची निर्मिती करून ठेवलेली होती आणि सर्व मथुरावासियांना सांगून ठेवलं होतं, हे सर्व सैन्य जरासंध सगळ्यांना घेऊन आम्ही दूर जातो, तोपर्यंत तुम्ही सगळे मथुरा सोडा आणि द्वारकेत जाऊन बसा. देवाची ही नीती होती म्हणून पळून गेले. द्वारकेचा रस्ता मोकळा झाला आपलं मथुरेचा. मथुरेतले सगळी लोक आपला आपला बारदाना भरला, बैलगाड्या पिलगाड्या सगळं भरलं, सामान भरलं, सगळेचे सगळे लोक मथुरेतून द्वारकेत जाऊन राहिलं. समुद्राच्या बेटावर त्या ठिकाणी द्वारका निर्माण केली भगवंताने. चारी बाजूनी समुद्र, समुद्राची पोटी वसविला गाव, तुकोबाराय म्हणतात. समुद्रामध्ये भगवंताने द्वारकेची निर्मिती केली विश्वकर्माच्या साह्याने. आणि मथुरावासियांना सांगून ठेवलं होतं, जरासंध आमच्या पाठीमाग धावत आला की तुम्ही सगळे द्वारकेत जाऊन राहा. आता पर्वत पेटवून दिलाय भगवंताने, बलरामाने दोघांनी उडी मारली द्वारके त्या समुद्रामध्ये आणि द्वारकेत जाऊन बसले. आता द्वारकेची नवीन निर्मिती, नवीन राज्य, नवीन शहर, तिथं भगवंताला राजा व्हायला काय अडचण आहे? यदुवंशाला शाप आहे, यदुवंशामध्ये कोणी राज्यावर बसणार नाही. पण कोणत्या राज्यावर? यदुवंशाच्या त्या राजांच्या त्या राज्यावर ना. ही राजगती स्वतः निर्माण केली देवानं आपल्या ऐश्वर्याने. इथं मात्र परमात्मा स्वतः राजा झाले. द्वारकेच्या त्या सिंहासनावर परमात्मा स्वतः राजा म्हणून अभिषिक्त झाले, बसले. गड्यांनो राजा की रे झाला, देव सिंहासनी कृष्ण सिंहासनी बैसला. परमात्मा द्वारकाधीश श्री कृष्णचंद्र परमात्मा आज महाराज झाले, राजे झाले, द्वारकाधीश झाले, सिंहासनाधिरूढ झाले. इकडे त्या जरासंधाला वाटायला लागलं पूर्ण पर्वत जळून गेलाय, या अग्नीमध्ये बलराम आणि कृष्ण दोघंही जळून गेले असतील. त्याला भ्रम झाला, विजय शंख त्या ठिकाणी वाजवला, परत गेला आपल्या राज्यामध्ये, मगध देशामध्ये परत निघून गेला. आणि त्याने काय केलं होतं, यावेळेस 18व्या वेळेस युद्धाला येत असताना ब्राह्मणांना यज्ञ करण्यासाठी बसवलेलं होतं. कारण 17 वेळेस आमची हार झालेली आहे, यावेळेस तरी आम्ही हारून वापस येऊच नाही, विजयच घेऊन यावा यासाठी सगळ्या ब्राह्मणांना बळजबरीनं सांगितलं, यज्ञ करा, कोणी तपश्चर्या करा, कोणी स्तोत्र म्हणा. इकडं साधनेला बसवलंय, इकडे भगवंताला कळालं सगळे ब्राह्मण आपल्या विरोधामध्ये साधना करायले, म्हणजे जरासंधाचा विजय व्हावा म्हणून. बरं, त्यांना नाविलाजाने साधना करावी लागते हे कळालं जरासंधाच्या भीतीनं. मग ब्राह्मणांची ती पूजा खरी करण्यासाठी त्यांची पूजाही खरी झाली पाहिजे. या जरासंधाला विजय झाला असंही वाटलं पाहिजे आणि आपण तर हारायचं नाही, आपली हार न होता त्याचा विजय सिद्ध झाला पाहिजे अशी योजना भगवंताने केली. युद्धातून पळून जाण्याचं नाटक, तिथून द्वारकेमध्ये जाऊन राज्य करू लागले. जरासंधाला वाटलं ब्राह्मणांचं तप यशस्वी झालं आणि ब्राह्मणांच्या तपामुळे मला यश मिळालं. 18व्या वेळेस मी विजयी होऊन परत आलो. आनंदानं उत्साहानं त्या ठिकाणी विजय शंख काय वाजवतोय. एकदा जिंकलाय फक्त, 17 वेळेस हारून गेला. आज मोठ्या महोत्सवामध्ये भागवतामध्ये वर्णन आहे. तिथून पुढं जरासंध हा ब्राह्मणांचा भक्त बनला, सेवा करायला लागला ब्राह्मणांची. का? तुमच्या पुण्याईनं, तुमच्या तपश्चर्यानं, सेवेनं मला विजय मिळाला. मग त्याचा जो अत्याचार होता तोही बंद झाला. ऋषीमुनींना मदत करायला लागला, ब्राह्मणांना मदत करायला लागला. मग जरासंधाला म्हणून मारलं नाही पुन्हा बरेच दिवस. इकडं कौरव पांडव युद्ध वगैरे कितीतरी कालांतराने पुन्हा भीम जरासंधाचं युद्ध आहे, नंतर जरासंधाला मारलं. इथपर्यंत आता मधल्या काळात का नाही मारलं? देवाला कळालं होतं ब्राह्मणांच्या तपाचं यश मिळालंय म्हणून तो ब्राह्मण भक्त झालाय, त्यानं त्रास द्यायचं बंद केलंय, मग मारायचं कशाला? म्हणून जरासंधाला मधल्या काळामध्ये मारलं मग नाही. आणि इकडे परमात्मा द्वारकाधीश आहेत, समुद्रामध्ये जाऊन राहू लागले. आता परमात्म्याचं आयुष्य 25 वर्षाचं पूर्ण झालेलं आहे. 11 वर्ष परमात्मा वृंदावनात राहिले. त्यानंतर गुरुकुल वगैरे 14 वर्ष मथुरेमध्ये राहिले. 25 वर्ष पूर्ण झाले. द्वारकेचं नवीन निर्माण झालं आणि मग त्या ठिकाणी बलरामजींचा विवाह रेवतजी महाराजांच्या कन्येबरोबर म्हणजे रेवती महाराणी बरोबर त्या ठिकाणी झाला. बलरामजींचा विवाह झाला. भगवंत स्वतः आता विवाहासाठी प्रवृत्त होत आहेत, कारण देवानं विचार केला आता आपला रस्ता मोकळा झाला, बलरामजींचा विवाह लावून दिला. आणि मग आता साक्षात भगवती लक्ष्मी माताच रुक्मिणीच्या रूपाने अवताराला आलेली आहे, प्रकट झालेली आहे विदर्भ देशामध्ये. आणि मग आता रुक्मिणी माता पुढे पत्र पाठवणार आहे भगवान कृष्णाला. भगवंताचे गुणानुवाद ऐकल्याच्या नंतर पत्र पाठवणार आहे आणि परमात्मा रुक्मिणी मातेला घेऊन जाणार, विवाह करणार. त्याला राक्षस विधीनं म्हणतात. राक्षस विधीनं भगवंतानं रुक्मिणी बरोबर विवाह केला. असं ऐकल्याबरोबर परीक्षितेनं प्रश्न विचारला, भगवान भीष्मक सुताम रुक्मिणीम रुचिराननाम राक्षसेन विधानेन उपयेम इति श्रुतम. हे शुकाचार्यजी महाराज, आम्ही आतापर्यंत असं ऐकलंय की भगवान श्रीकृष्णाचा रुक्मिणीजी बरोबर जो विवाह झाला, भीष्मक राजाची कन्या रुक्मिणी यांच्याबरोबर जो विवाह झाला तो राक्षस विधीने झाला असं ऐकलंय. कोणत्या कारणाने बरं? असा राक्षस विधीनं कुठं देवानं विवाह करायचा असतो का? काय कारण होतं? तो विवाह कसा घडला? जरा विस्ताराने आम्हाला तुम्ही सांगा. आणि मग शुकदेवजी महाराज पुढे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी माता यांच्या विवाहाचं वर्णन करणार आहेत. अगदी प्रस्तावना करणार, त्यांचं त्या ठिकाणी प्रेमपत्र सांगणार आहेत, कसं आहे काय नाही. हे प्रेमपत्र असं आहे की शुकाचार्यजी सांगतात की जे कसे आहेत, जन्मतेनी प्रसंगे स्त्रीदेह शिवने अंगे तेथोनी मगावघे सोवळे कीजे, असे विरक्त असणारे शुकाचार्यजी महाराज रुक्मिणी माता आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचं प्रेमपत्र उद्या वाचून दाखवणार आहे. काय आहे त्याच्यामध्ये ते गुप्त रहस्य उद्या आपल्याला वाचायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. आणि मग आपल्याला उद्या जमला तर हा विवाह, भगवान श्रीकृष्णाचा विवाह उद्याच्या तिथीला आपण लावू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री.